दुसरा दिवस लीगचा आणि आम्ही 3 मधून 2 जिंकलेलो आहोत. आज 2 मॅची असतील, त्याच्यातून जास्तीत जास्त जिंकण्याचा प्रयत्न करू. नीरू आज खेळणार आहे, आज पेणवरून आलाय, फलंदाजी करणार. आणि इकडे पवन वगैरे.
पवन दुसऱ्या टीममध्ये.
कांदा, लसूण, बटाटे घेतोय. आज मटण करणार आहोत आम्ही. आणि तिकडे हारलो जिंकलो तरी मटण खाणार तिकडे आम्ही. आणि आज बघू काय फायनलला जातोय या सेमीफायनल या आम्ही हारतोय, पण आम्ही नक्की ट्राय करू.
आम्ही फायनल तर खेळू 100%.
100%. आणि पहिला मटण खाऊ.
मटण खाऊन प्लेयरांना एकदम एनर्जी
एनर्जी देऊ. आणि बाजूतून आमचे काका आले आहेत. काका आणि काका आलेले आहेत. हो, बाय.
1 किलो. हा बटाटे कसे 1 किलो टाकाल नको म्हणून तर येतील मग लगेच.
बटाटे घे, कांदे कसे बस होते. तो का बोलतोय, अर्धा किलो कांदे घे, पाव किलो लसूण घे आणि बोलतो लाल मिरच्या घे.
ए, लसूण कसा आहे?
तर आता प्लेयरांना जेवायला आम्ही सगळं सामान आणलंय, ऑलमोस्ट चिकन मटन सगळा. आणि आता आम्ही लाकडं बिकडं घेऊन आलो आहे आणि आता आम्ही बनवणार आहे. एकदम शांत जागा आहे. आता मॅच हारलेलो आहोत आम्ही, धुवाच उडवला आमचा त्या लोकांनी. पण अजून एक चान्स आहे सेमीफायनलला जायला. ही मॅच जिंकलो तर आम्ही सेमीफायनलला जाणार आणि ही मॅच जिंकू त्याची आम्ही जरा काळजी घेऊ. आणि आता बघू, मटण बनवायचं आहे. 12:30 1 वाजलेत, 2-3 तासात मटण होईल. मॅनेजर सर, हो मॅनेजर, काय मटण बिटन?
मटण बिटन सगळं आता होईल.
3 किलो आणलाय आणि बटाटी 2 किलो.
काय ब्रँड is brand.
Brand.
सगळा तर काय करायची गरज आहे, सगळा तो स्वतःहून करतो.
गेला बघा. दिसला काय? हा कुक आहे आमचा, स्वतः करणार. या कुक कुक बादशाह. 46 46. बघा, ही तयारी एकदम मस्त झालेली आहे. आग पण पेटवल्या, लाकडा पण आणलेली आहे.
हे मला बा असं पट फक्त आहे जी हारल्यावर असं तुझ्या गावात फक्त आता.
आणि आता तयारी करतोय आम्ही. आणि आता आम्ही आग पेटवलेली आहे आणि तिकडून एक बाटला चोरलेला आहे. आम्ही मटण बिटन बनवू आता मस्त. आणि पूर्ण सामान आणलेलं आहे. पवन दुसऱ्या टीम मधून घेतलाय त्याला 500 रुपयात, पण तेच आता फायनलला जाणार असे बोलतात. चांगली किपिंग केले, चांगली बॅटिंग केले. भाई आलाय डायरेक्ट मिरच्या घेऊन. आणि सगळं म्हणजे तयारी व्यवस्थित झालेली आहे. आणि हा बघा वारुळ आहे, याच्यात साप बी पासू शकतात. मस्त प्लेस आहे एकदम नदीच्या काठी आणि बाजूलाच मॅची चालू आहे तिकडे.
आता अक्षय मस्त एकदम बटाटी बिटाटी सोलतोय आणि इकडे मटण पण चाललंय आणि ओरिजिनलचा प्लेअर झालेला आहे पवन.
तो पण पट नाही ठोकायला पाहिजे होती.
अरे रांडे ते कधी
आणि आता मटणाची तयारी झालेली आहे. म्हणजे आता इकडे बघा, माझ्या मागे भाताची तयारी होत आहे. बघा किती चांगली पोरं आहेत ती की काम करतात एकदम. यांना हॉटेल टाकून द्यायला लागेल एक दिवशी. आणि आपली तिकडे सगळी पोरं आलेले आहेत, हात करा.
मिरच्यांचा कुठं आहे?
बघा ही पोरं आलेले आहेत म्हणजे सपोर्ट करायला आपल्याला. आणि आता भात बनवू, नंतर मटण बनवू आणि नंतर आपण जेवू. शेवटची मॅच आहे ती जिंकायलाच लागेल आपल्याला. जर जिंकलो तर सेमीफायनलला जाऊ आपण, असं गणित आहे. आणि
ए पवन, आण ना पाणी.
खोबरा काय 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 लसूण ठेचतोय भाई इकडे
लसूण.
मी शेंगा खातोय.
प्लेअर, इकडे शेंगा खातोय ना हा मटण आणि खोबरा. आणि इकडे बघा टिंबा.
मंगळवाला तो आम्हाला भागला हॉटेल भेटला, आम्ही त्याला येतोच आमच्या.
आणि इकडे बघा पोरं मच्छी
हे सगळ्यांना आळणी रस्ता पिवायला देतो प्लेअर पावर.
एकदम मस्त तयारी झालेली आहे. चुलीवरचा Chicken mutton.
काल जाम होता. काल का नाही आला?
आणि इथं आता मिरच्या तापवतोय आपला कुक एकदम मस्त. आग पण मस्त लागलेली आहे आणि कांदे पण एकदम मस्त कापत आहेत हे लोक. डिस्कशन चालू आहे.
हे टिंबा कांदा बिर्याणी सारखा ना लांब.
आमचा मटन होत आहे आणि भात इकडे येळत आहे मागे माझ्या बघा. टिंबा भात येळतोय आणि अक्षय इकडे चिकन बनवायची तयारी करतोय. आणि इकडे बघा भात येलायची प्रक्रिया सुरू आहे. पवन कसं चाललंय हे सगळं?
जाम आहे, सगळं आम्हालाच करायला लागतं.
बघा अशी माणसं आपल्याला पाहिजेत मित्र म्हणून, कारण हे भात बीत जेवण बिवण बनवणार एकदम सक्षम आहेत. बनवते अक्षय प्लीज आपण काय.
हा, आता आपण लसूण आणि हे मारलेलं आहे, कांदा मारलेला आहे. तर थोडा कांदा मारायला त्याला जरा टाइम जाईल. आणि एकदा का आपला कांदा झाला की आपण मटण टाकू आणि हळदीवर त्यानंतर मीठ बीट मसाले आणि सगळं काही आपण टाकू त्याच्यामध्ये. डिस्पॅच डिस्पॅच
आणि टिंबा भात दाखव ना, भात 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 दाखव प्लीज.
थांब रे जरासा.
थांब रे जरासा, म्हणजे थांबा जरासा. जाम आग आहे, आता निखाऱ्यावर तो ठेवणार आहे.
निखाऱ्यांवर ठेवणार आहे.
आहा
लावली लावली मा बॉय.
वा अति सुंदर.
पल्ली पल्ली थांब थांब, हाय माझ्याकडे ती नको तर.
इथं शिजत आहे, इथे खोबरा मिरची बरोबर आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत.
धरून आणलाय मेदू यांच्या हार्दिक हा लाकूड विजवा.
मित्रांनो, मटणाची सुरुवात झालेली आहे आणि ब्लॉगमध्ये काय बोलत जाऊ नका, सगळं रेकॉर्ड होईल. एकदम मस्त प्रमाणे.
पवन, बटाट एकदम लास्टला ना?
बटाट लास्टला.
आई कुठे गेला?
भाईचं मॅच बघतो. बघा, चिकन मटन मस्त शिजेल आता थोड्या वेळात, 1-2 तास तर पक्का जातील.
तो कपडा दे.
मस्त आग. आणि आता बघा कसा अरे वा, एकदम म्हणजे असा रस्सा केलाय टिंबा सरांनी. ऑलमोस्ट झालेला आहे. आता जेवायला प्लेअर येतील आणि आपण जेवू मस्त.
रस जरासा पद्धतशीर घ्या.
मसाला नाही टाकला सुरेंद्र?
आता आम्ही जेवायला बसलोय. जीवन, त्यांना सांग जेवायला बसलोय.
जेवायला बसलो मटणासी.
टिंबाने बनवलंय मग.
टिंबाने.
आणि वाडायला बघा भाई आहे.
निरू निरू पत्रावली वाढतोय.
पत्रावलीवाला. ठीक आहे, तर आम्ही जेवून सांगू कसा लागतंय. ठीक आहे.
आणि मटन आहे शादाब भाई के हाथ का.
Mix mutton.
Mix mutton हलाल वाला.